श्रावण सुरू होताच या तीन राशीवर भोलेनाथांची कृपा बरसणार, दुःख संकट वाटेतून होणार दूर, प्रचंड धनलाभाचा योग. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. हिंदू पंचांगानुसार वर्षाचा चौथा महिना हा श्रावणाचा असतो. हा महिना भोलेनाथांच्या पूजा अर्चनेचा मानला जातो. या महिन्यात एकामागोमाग एक सणांच्या तिथी व शुभमुहूर्त जुळून येत असल्याने धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संवत्सर पंचांग पाळले जात असल्याने तिथे एक महिना आधी श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो, तर मराठी पंचांग शालिवाहन शकेनुसार श्रावण महिना नंतर सुरू होतो. यंदा पंचांगानुसार पाच ऑगस्टला श्रावण महिना सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा खास असणार आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी श्रावणात आयुष्यमान व सिद्धियोग निर्माण होणार आहे. या कालावधीत भोलेनाथ काही राशींचे रक्षण करणार आहेत. शिवशंकर आज काहींना दुःख संकटावर मात करण्याची शक्ती देऊ शकतात. महादेवांच्या कृपेने धनवान होणाऱ्या या राशी कोणत्या आहेत ते पाहूया. श्रावणात धनवान होतील या तीन राशी. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीसाठी श्रावण शुभ असणार आहे. या कालावधीत कर्क राशीचे नशीब उजाळणार आहे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र, जो भगवान शिवशंकराच्या फार जवळचा मानला जातो. यामुळे चंद्राच्या राशीला भगवान शंकरांचा आशीर्वाद लाभणार आहे. श्रावणात भोलेनाथ आपल्या मार्गातील अडथळे दूर करू शकतात. आजवर ज्या गोष्टींच्या रूपात, व्यक्तींच्या रूपात आपल्या वाटेत अडथळा होता त्या गोष्टी आपोआप दूर होऊ लागतील. आपल्याला यावेळी स्वतःमध्ये गुंतवणूक करावी लागेल. नव्या गोष्टी शिकण्यावर भर द्या. आई वडिलांच्या रूपात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीचा लाभ होऊ शकतो. मकर रास. मकर राशीला भगवान शिवशंकराची रासच मानली जाते. भगवान शंकरांची विशेष कृपा व प्रेम या राशीला मिळतेच. तसेच एक महत्त्वाची गोष्टी म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. शनी हे भगवान शंकराला आपले आराध्य मानत असल्याने या कालावधीत मकर राशीला दुहेरी लाभ होऊ शकते. मकर राशीला या कालावधीत प्रेमाचा वर्षाव अनुभवण्याची संधी मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनाप्रमाणे जोडीदार मिळू शकतो. तुम्हाला पैशांच्या बाबत खूप सतर्क राहून निर्णय घ्यावे लागतील. विद्येस आपल्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान देणे आवश्यक असेल. पतीपत्नीच्या किंबहुना जोडीदाराच्या रूपात आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. कुंभरास. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे स्वामीसुद्धा शनिदेव आहेत. शनीची कुंभ राशीवर विशेष कृपा आहे. मागील दीड वर्षापासून शनी महाराज हे कुंभ राशीतच भ्रमंती करत आहेत. श्रावणात शनिदेव हे वक्री अवस्थेत भ्रमण करणार आहेत. त्यामुळे शनीचा प्रभाव हा थोडा कमी झाला आहे. अशावेळी शनीचे गुरु महादेव हे कुंभेस तारतील. या कालावधीत आपली शारीरिक व मानसिक शक्ती वाढू शकते. संयम बाळगल्यास आपण समस्यावर मात करू शकता.
आपली एखादी जुनी इच्छा पूर्ण होऊ शकते. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. मन आनंदी असेल, त्यामुळे स्पष्ट डोक्याने निर्णय घेऊ शकता. तुम्हाला कामाच्या ठिकाणी पदोन्नती व पगारवाढीचा योग आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवशंकर लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.